नमस्कार, मी तनया. NewsUncutच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंढवा जमीन प्रकरणात शीतल तेजवानींचा जबाब घेण्यात आलाय. त्याच तपशिलावर अवलोकन सुरू असून तपासाशी संबंधित सर्व दस्तऐवजांची पडताळणी पूर्ण करण्यात आल्याची माहिती Pune Police आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. या प्रकरणातील पुढील निर्णय पुराव्यांच्या आधारे घेतले जाणार असून दोनशे पंच्याहत्तर जणांचे जबाब घेण्यात येणार आहेत. दिग्विजय पाटील यांना नोटीस बजावली असून ते अद्याप चौकशीसाठी हजर झालेले नसल्याची माहिती आयुक्तांनी दिली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील वाढत्या घरफोडी गुन्ह्यांवर लगाम लावण्यासाठी पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी दिलेल्या विशेष आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट वन पथकानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. पथकानं घरफोडीतील सराईत गुन्हेगाराला अटक करत त्याच्याकडून तब्बल सात लाख रुपये किमतीचे सहा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केलेत. युनिट वनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली आहे. पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अमानुल्ला खान आणि प्रवक्ते अली दारुवाला यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेऊन वाढत्या हल्ल्यांबाबत चर्चा केली आहे. असोसिएशनने पेट्रोल पंपावरील वाढत्या गुन्हेगारी घटनांबाबत चिंता व्यक्त केल्यानंतर अशा गुन्हेगारी प्रकरणांवर तात्काळ पोलीस मदतीचं आश्वासन आयुक्तांकडून देण्यात आलंय. त्यामुळे ही बैठक सकारात्मक झाल्याचं असोसिएशनकडून सांगण्यात आलंय. कारगिल युद्धातील अतुलनीय शौर्यासाठी परमवीर चक्राने सन्मानित कॅप्टन योगेंद्र सिंह यादव यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलंय. मंदिरात गणरायाची आरती करताना कॅप्टन यादव भावूक झाल्याचं दिसून आलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं कॅप्टन यादवांचा सत्कार करण्यात आलाय. त्यावेळी ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. सिंहगड रोडवर काल प्रचंड वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली आहे. उड्डाण पूल तसेच खालच्या रस्त्यावर दोन्हीकडे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं प्रवाशांचे हाल झालेत. अनेक वाहनं तासभर अडकून पडली आहेत. ऑफिसकडे जाणाऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून या कोंडीचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. विश्रामबागवाडा पुनर्वसन काम चार वर्षांपासून रखडल्यामुळे मनसेनं वाड्यासमोर निषेध आंदोलन केलंय. त्या काळी नानासाहेब पेशव्यांनी सहा वर्षात हा वाडा उभा केला. त्या उलट आत्ताच्या काळात सगळ्या सोयी सुविधा असतानाही पाच वर्ष वाड्याच्या दुरुस्तीचं काम होत नाहीये. भ्रष्टाचारामुळेच हे काम रखडल्याचा आरोप करत मनसे कार्यकर्त्यांनी हे काम लवकर पूर्ण न झाल्यास अधिकाऱ्यांना काळीमा फासण्याचा इशारा दिलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर सुषमा अंधारेंनी टीका केली आहे. एकनाथ शिंदे यांच्यामुळे झालेल्या शिवसेना पक्षफुटीचे शिल्पकार अमित शहा असल्यामुळे राज्यात थोडीशी राजकीय अडचण निर्माण झाली तरीही शिंदे दिल्ली गाठून शहांची भेट घेतात, हा त्यांचा शेवटचा पर्याय असल्याची टीका ठाकरे शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी केली आहे.
पेट्रोल पंप चालक आणि कर्मचाऱ्यांना होणाऱ्या मारहाणीविरोधात संघटनांनी सायंकाळी सात वाजल्यानंतर शहरात पेट्रोल पंप बंद ठेवण्याचा इशारा दिल्यानंतर Pune Police आयुक्त अमितेश कुमार यांनी पेट्रोल वितरक संघटनांबरोबर आज संयुक्त बैठक बोलावली आहे. या बैठकीत पुण्यातील निरनिराळ्या पेट्रोल पंपावरील संघटनांचे आठशे पन्नास पेक्षा अधिक सदस्य उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशन अध्यक्ष ध्रुव रुपारेल यांनी दिली आहे. वारजे परिसरातील रस्त्यावर झालेले निकृष्ट दर्जाचे डांबरीकरण एका तरुणानं सोशल मीडियावर व्हायरल करताच महापालिका प्रशासनानं तातडीनं कडक कारवाई करत दोन अभियंत्यांना निलंबित केले, तर संबंधित ठेकेदारावर एक लाख रुपयांचा दंड ठोठावून पुन्हा तक्रार आल्यास थेट काळ्या यादीत टाकण्याचा इशाराही देण्यात आलाय. ए आय वापर करण्यात पुण्यातील लघु व मध्यम उद्योग आघाडीवर असल्याचं लिंक्डइनच्या संशोधनातून उघड झालं. या संशोधनानुसार पुण्यातील लघु व मध्यम उद्योग क्षेत्रातील ब्याण्णव टक्के कंपन्यांचा ए आयकडे कल आहे. यातील काही कंपन्यांनी प्रत्यक्ष ए आयमध्ये गुंतवणूक केली आहे, तर काहींकडून या दृष्टीनं नियोजन करण्यात आलंय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.